तुम्ही जर वर शॉपिंग करत असाल तर सावधान ही बातमी तुमच्यासाठी महत्वाची आहे वर फसवणूक करणाऱ्या आरोपीला ठाणे पोलिसांनी अटक केली आहे मात्र काय आहे संपूर्ण प्रकरण पहा गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून इंस्टाग्रामवर काही सम ग्राहकांना लुटण्याचं काम करत होते मात्र ही तक्रार प्राप्त झाल्यानंतर ठाणे पोलिसांनी तातडीनं या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावत आरोपीला ताब्यात घेतलाय गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून इंस्टाग्रामवर काही इस्मांनी फेक अकाउंट क्रिएट केले होते या फेक अकाउंटद्वारे कपड्यांची जाहिरात करत होते सर्च करणाऱ्या ग्राहकांना कपडे आवडले इंस्टाग्रामवर व्हॉट्सअप लिंकवर जाऊन त्यांना केवळ हाय असा मेसेज केल्यास तत्काळ प्रतिसाद दिला जायचा त्यात ग्राहकांची संपूर्ण डिटेल्स मागवले जायचे यात ग्राहकाचे नाव त्याचा पत्ता मोबाईल नंबर त्याच्या कपड्याची साईज व त्यामध्ये नो कॅश नो डिलिव्हरी सात दिवसात वस्तू मिळाली नाही तर पैसे परत केले जातील असे मेसेजेस फॉरवर्ड केले जायचे ग्राहकाला कमी किमतीत कपडे मिळत असल्याने ग्राहकही त्या आमिषाला बळी पडून त्यांनी सांगितल्याप्रमाणे आधी रक्कम ऑनलाईनद्वारे पाठवायचे ही रक्कम मिळाल्यानंतर फेक इंस्टाग्रामधारक हा समोरील व्यक्तीला ब्लॉक लिस्ट मध्ये टाकून द्यायचा अशा प्रकारे ग्राहकांची एकंदरीत फसवणूक सुरू होती याबाबत तपास करत असताना परिमंडळ एकमधील उपनिरीक्षक मेहबूब मकांदा सत्यवान सावंत पोलीस नाईक समाधान माळी वाजेद अत्तार यांनी या इस्मानबद्दल माहिती घेऊन मुंब्रा येथे छापा टाकून सुफियान शफीफ खान वयवर्ष तेवीस तर फुरकन रिजवान खान वयवर्ष वीस आणि कामरान इस्माईल शेख वयवर्ष एकोणीस यांना ताब्यात घेतलं त्यांच्या इन्स्टाग्राम अकाऊंटवर जाऊन खात्री केली असता त्यांच्या ब्लॉक लिस्टमध्ये हजार ते बाराशे लोकांना ब्लॉक केल्याचं दिसून आलं सध्या याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड करतायत तर अशा प्रकारच्या इंस्टाग्रामवर व्हॉट्सअपवर कमी दराने व मोठ्या प्रमाणात मला डिस्काउंट देऊन जाहिराती करणाऱ्या अमिषाला बळी न पडता कॅश ऑन डिलेवरी म्हणजेच रोखीने व्यवहारवर जास्त विश्वास ठेवावा असा आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त उत्तम कोळेकर यांनी केलं आहे त्यामुळे ग्राहकांनो जर तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करत असाल तर कॅश ऑन डिलेवरीवर जास्त विश्वास ठेवा जेणेकरून अशी फसवणूक तुमच्या बाबतीत घडणार नाही पण पाहत आहोत की आजकाल ऑनलाईन फ्रॉडचे फसवणुकीचे गुन्हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत त्यावरून मान्य पोलिस आयुक्त ठाणे शहर सह पोलिस आयुक्त ठाणे शहर तसेच पश्चिम विभागाचे अपर पोलीस आयुक्त यांनी परिमंडळ स्तरावर त्याचप्रमाणे पोलिस ठाणे स्तरावर या गुन्ह्यांची उ वकल करण्याकरता तसेच या गुन्ह्यांवर प्रतिबंध घालण्याकरता काही पथकांची स्थापना केलेली आहे या पथकांमार्फत या गुन्ह्यांच्या दखल घेतली जाते आणि गुन्हे उघडकीस सांगले जातात परिमंडळ एक कार्यालय या ठिकाणी पथक कार्यरत आहे या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक मकानदार आणि त्यांचा स्टाफ कार्यरत असतो आहे त्या ठिकाणी एका बातमीदाराने खबर दिली की इंस्टाग्रामवर एका स्टेटसच्या माध्यमातून कपडे काही शूज वगैरे अशा स्वस्त विक्री करण्याच्या माध्यमातून बहाण्याने फसवणूक केली जात आहे त्यावरून मग अशा त्या साईटचा शोध घेण्यात आला आणि त्या साईटचं लोकेशन तांत्रिक तपासातून काढण्यात आलं ते जॅस्मिन पार्क मुंब्रा या ठिकाणी आढळून आलं पोलीस पथकाने त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता त्या ठिकाणी तीन युवक मिळून आले त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडं मोबाईल मिळून आले त्याचप्रमाणे इतरही साहित्य मिळून आले की जे त्यांनी गुन्ह्याकरता वापरले होतं तर यांची गुन्ह्या करण्याची पद्धत अशी होती की स्टेटसमध्ये ते फोटो टाकायचे विविध कपड्यांचे शूजचे आणि त्यांची किंमत ते अत्यंत कमी दाखवायचे एखाद्या ग्राहकाने ग्राहकाने हाय केलं त्या ग्र जाहिराती माध्यमातून लिंकवरून किंवा ते त्याचं ते नाव पत्ता साईज वगैरे विचारायचे त्याला कपड्यांची ऑफर करायचे आणि जे काही बिलिंग होत असेल साधारण त्या बिलिंगच्या निम्मे पैसे त्यांना भरायला सांगायचे हे बिलिंगसुद्धा करताना ते काळजी घेत होते की ते बिलिंग इतर बाजार भावामध्ये ज्या वस्तू मिळतात ज्या किमतीला त्यापेक्षा ती किंमत कमी असावी जेणेकरून माणूस त्याच्या आमिषाला बळी पडेल आणि त्या माध्यमातून ते निम्म पेमेंट अगोदर घ्यायचे आणि निम्म पेमेंट आलं की त्या ग्राहकाला ते ब्लॉक करायचे त्या ज्यावेळी त्या त्यांच्याकडे जे प्राप्त साहित्य मिळून आलं मोबाईल वगैरे त्याच्यामध्ये तपासणी केली असता साधारण एक हजार ते बाराशे मोबाईल नंबर त्यांनी ब्लॉक केलेले आढळून आले त्यावरून बऱ्याच मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाल्याचं दिसून येत आहे त्यातीलच एक क्रमांकाचा शोध घेतला आणि त्या तक्रारदारावर शोधला असा तो कळवा येथील मिळून आला त्याच्याकडे चौकशी करतात त्याची याच प्रकारे सातशे रुपयांची फसवणूक झाल्याचं त्यांनी कळवलं आणि त्याप्रमाणे त्याचा त्याची एफ आय आर घेऊन गुन्हा दाखल करून या तीन आरोपींना अटक केलेली आहे कोण हे जावं की कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नये कोणी आपली काही वैयक्तिक का असू दे किंवा काही व्यावसायिक माहिती असू दे समोरच्या व्यक्तीची खात्री झाल्याशिवाय आपली कोणतीही माहिती देण्यात येऊ नये बोलण्याच्या माध्यमातून काही आमिष दाखवून काही वेळा बँक तुमचं अकाउंट अपडेट करतो आहे म्हणून सांगून बँकचं सा तुमचं हे अकाउंट आहे अकाउंटचा नंबर हा आहे आणि त्यानंतरही ता तुमचं हे अकाउंटला अपडेट करायचं आहे तुमचं अकाउंट क्लोज होणार आहे असं सांगून ओ टी पी नंबर विचारला जातो आणि तो ओ टी पी नंबर मिळाल्यानंतर त्या अकाउंटमधून फसवणूक केली जाते तर असे को ओ टी पी नंबर त्याचप्रमाणे कोणतीही वैयक्तिक माहिती कोणत्याही व्यक्तीला खात्री केल्याशिवाय देऊ नये असं या ठिकाणी आवाहन करतो